हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघू शकता मित्रांनो, ही आहे आपली तूर आणि या तूरवर आता दुसरी फवारणी आपली चालू झालेली आहे. आणि बघू शकता आपण काय फवारणी करत आहे. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, जी दुसरी फवारणी आहे आपली, त्या दुसरी फवारणीमध्ये काय औषधी घेतली आपण ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न शकता आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, हे बॅराझाईड आहे आदामा कंपनीचं आणि ही शान आहे बुरशीनाशक, ही आळीनाशक आहे, ही बुरशीनाशक आहे आणि 05234 घेतलेला आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता फुलबहार तुरीसाठी हे टॉनिक आहे. आणि आता बाकीच्या गोष्टीचं काही हे नाही मित्रांनो, स्टिकर आहे आपण घेतलेलं, हे बघू शकता आपण स्टिकर घेतलेलं आहे ॲक्टिवेट म्हणून, हे पाऊच आणलेले आहे आपण. तर अशा प्रकारे आता दाखवू शकतो मित्रांनो मी तुम्हाला. हे बघा शेंगा झालेला आहे तुरीला आपल्या, बघू शकता मी तुम्हाला. नाही तर मग तुम्ही म्हणसान की तूर तर दाखवलीच नाही तुम्ही, <laughs> नुसते फवारण्याच दाखवून राहिले. तर बघू शकता मित्रांनो, मस्त अशा टकाटकपैकी शेंगा झालेला आहे. आणि तूर दाखवतो मित्रांनो तुम्हाला, बघू शकता आता ही तूर आहे आपली, अशा प्रकारे तूर आहे मित्रांनो. मी जास्त तिकडे जात नाही आता, कारण हरभरा पेरलेला आहे मित्रांनो आपण याच्यामध्ये. हा बघू शकता पट्ट्या मारून हरभरा घेतलेला आहे आणि ही तूर आहे, अशा प्रकारे तूर आहे मित्रांनो. आता रिझल्ट काय लागतो हा पुढचा पुढे, परंतु आता पापड्या आणि काही थोडे थोडे बारीक बारीक दाणे झालेले आहे. तर आता फवारणीला सुरुवात करत आहे मित्रांनो. तर एकदा मी तुम्हाला याचा डोस किती घ्यायचा ते मी सांगत आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, हे बॅराझाईड आहे मित्रांनो आणि हा पंप आपला 20 लिटरचा आहे. हा 20 लिटरचा पंप असल्यामुळे काय आहे की 50 ml आपण बॅराझाईड घेत आहे आणि 25 ml मित्रांनो शान घेत आहे बुरशीनाशक आणि 100 ग्रॅम मित्रांनो आपण 05234 घेत आहे आणि 40 ml आपण फुलबहार घेत आहे मित्रांनो. बघू शकता आपण फुलबहार आणि ॲक्टिवेट हे जे आहे मित्रांनो, हे स्टिकर हे सुद्धा या ठिकाणी एक पुडी प्रत्येक पंपाला वापरत आहे, म्हणजेच 5 mlची जी पुडी आहे. तर आता आपण हे सर्व मिश्रण करणार आहे मित्रांनो. 10 पंप 20 पंप जे काही असेल ते आपण सुद्धा दर 10 पंप लागत असले तर आपण 10 पंपाच्या हिशोबानं 20 पंपाच्या हिशोबानं आपण पाणी घेऊन हे करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे आपली तूर आहे मित्रांनो, हे बघू शकता आपण. मी परत तुम्हाला दाखवतो, छान तूर आहे, परंतु आता किती होते काय रिझल्ट लागतो हा पुढचा पुढे. तर चला, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये टाका, सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप मेहनत करतो, तुमच्यापर्यंत काहीतरी चांगलं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, बाय बाय मित्रांनो.